प्रथम गंगाखेड विधानसभेच्या सर्व माझ्या मतदारांना, मायबापांना नमस्कार आणि जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघातील सर्वांना माझा मायबाप जनतेला नमस्कार. परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 नुकतीच पार पडली आहे. यात महायुतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व माझे नेते सन्माननीय महादेवजी जानकर यांना संधी मिळाली. राष्ट्रीय समाज पक्षाला संधी दिल्याबद्दल माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, तसेच माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांचे सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी परभणी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत आपला मौल्यवान वेळ दिला, याबद्दल त्यांचे सुद्धा तृण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. या निवडणुकीत परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेने राष्ट्रीय समाज पक्षाला भरभरून दिलं. भरभरून दिलं म्हणण्यापेक्षा आपण जर विचार केला असेल तर 27 मार्चला तिकीट जाहीर झालं, 1 एप्रिलला उमेदवारी अर्ज भरला आणि 26 एप्रिलला मतदान झालं. वेळ फक्त 26-27 दिवसाचा वेळ आणि त्या वेळेमध्ये जे परभणीकरांनी जे दिलं ते विसरू शकत नाही. कारण खरं पाहिलं तर हार जीत होत असते आणि आम्ही आमची हार स्वीकारलेली, आमचा पराभव आम्ही स्वीकारलेला आहे. आणि निश्चितच जेही उमेदवार विजयी झालेत त्यांनाही आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. या निवडणुकीमध्ये जवळजवळ या सर्वच मतदारसंघामध्ये निवडणुकीची जिम्मेदारी एक प्रतिनिधी म्हणून, एक मी आमदार म्हणून रासपचा माझ्यावर थोडीफार जास्त दिलेली होती आणि ती मी पार पाडण्याचा नक्कीच प्रयत्न केला. आणि ही निवडणूक सर्वच महाराष्ट्रातच नाही, म्हणजे तर देशातच एक प्रकारे वेगळ्या तऱ्हेने निवडणूक लढली गेली आणि वेगळ्या तऱ्हेने निकाल आले आणि हे जनतेचा निकाल आहे. या जनतेच्या निकालाला आपण निश्चितच आदर केला पाहिजे, तसा मी या जनतेच्या निकालाचा आदर पण करतो. आणि या निवडणुकीमध्ये या परभणी जिल्ह्यातील मायबाप जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण या 26-27 दिवसामध्ये जे आम्हाला जे मतदान रूपात जे आम्हाला जनतेने कौल दिला, जवळजवळ 4 लाख मला वाटतं 4,87,000 असे जवळजवळ 4.75 लाख मताच्या वर असे मतं मिळाले आणि 27 दिवसामध्ये दिले. ते खरंच म्हणजे खूप अभिनंदनीय आहे. आणि या निवडणुकीमध्ये अनेक कडू गोड अनुभव आले. महायुतीतील घटक पक्षातील भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी, रिपाई यांच्यासह राष्ट्रीय समाज पक्षाला पाठिंबा दिलेले विविध संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. भाजप पक्षातील सर्वच नेते, शिवसेना पक्षातील सर्वच नेते, राष्ट्रवादीचे सर्वच नेते आणि रिपाईचे सर्व नेते यांचं सर्वच नेत्यांचं आता नाव सर्वांचं घेता येणार नाही, पण या सर्वांचंच मनापासून मी त्यांचा आभार व्यक्त करतो. तसे म्हणजे जानकर साहेबांनी सर्वांचे आभार व्यक्त केलेले आहेत एक उमेदवार म्हणून त्यांनी, पण एक मीही त्यांचा एक पाईक म्हणून, त्यांचा एक शिपाई म्हणून एक मलाही वाटते की सर्वांचे आपण आभार व्यक्त केले पाहिजे. खरं पाहिलं म्हणजे या निवडणुकीमध्ये गंगाखेड विधानसभेचा जर विचार केला तर गंगाखेड विधानसभेमध्ये मी मनापासून गंगाखेड विधानसभेच्या सर्वच माझ्या मायबाप जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण मी निवडणूक विधानसभा लढली, मी निवडणूक जेलमध्ये असतानाही निवडणूक लढली आणि मला पूर्णेमध्ये माझ्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये फक्त 18,000 मतं होते. तिथेही मला पूर्णेमध्ये जवळजवळ 30,000 मताच्या आसपास मला तिथे मतं आमच्या नेत्यांना जानकर साहेबांना मिळाले. आणि जवळजवळ गेल्या वेळेस मला 81,000 या 82,000 मते होते. आज जवळजवळ 1,07,000 मतं सन्माननीय महादेव जानकर साहेबांना मिळालेत. म्हणून मी या जनतेपुढे मी नतमस्तक होतो आणि मी यांचे आभार व्यक्त करतो. कारण एवढी सगळी लहर असताना वेगवेगळ्या कारणावर ही निवडणूक लढल्या गेली, वेगवेगळ्या वळणावर ही निवडणूक गेली. एवढं सर्व असताना मला गंगाखेड विधानसभेनं जे जवळजवळ 7,500 मताची जे लीड दिली माझ्या नेत्याला, मला माझी अशी छाती अशी भरून आलेली आहे आणि माझं मन आपले मी कशा प्रकारे आपले आभार व्यक्त करू हे मला सुचत पण नाही आहे. म्हणून मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता गंगाखेड विधानसभेच्या बाबतीत जर विचार केला, मी जे माझ्या मतदारसंघामध्ये जो विकास केलेला आहे त्या विकासाबद्दल मी थोडं बोलणार आहे. त्याआधी माझ्यावर बरेचसे आरोप होतात, आरोप झालेत आणि या आरोपाचं जे उत्तर आहे ह्या आरोपाचं उत्तर मी निश्चित देईन, पण वेळ आल्याच्यानंतर देईन आणि ती वेळ येणार आहे. ही वेळ आल्याच्यानंतर जिथं ज्या पद्धतीने उत्तर द्यायचं त्या पद्धतीने उत्तर मी नक्की देईन. या उत्तराची वाट पाहावी माझ्या विरोधकांनी, एवढंच माझ्या विरोधकाला सांगावंसं वाटतं. गंगाखेड विधानसभेमध्ये स्थानिक विकास निधीमधनं जवळजवळ गंगाखेड तालुक्यामध्ये 127 कामं, पालम तालुक्यामध्ये 61 कामं आणि पूर्णा तालुक्यामध्ये 68 कामं असे या सर्व कामांना मिळून मी जवळजवळ 20 कोटी 35 लक्ष रुपयाचा निधी माझ्या ह्या गंगाखेड विधानसभेमध्ये माझ्या कार्यकर्त्यांना मी दिलेला आहे. तसेच 25-15च्या अंतर्गत जर पाहिलं, गंगाखेड तालुक्यामध्ये जवळजवळ 205 कामाला निधी दिला, पालम तालुक्यामध्ये 107 कामाला निधी दिला आणि पूर्णा तालुक्यामध्ये 175 कामाला निधी दिलेला आहे. असे एकूण जवळजवळ 35 कोटी रुपये असा 25-15मधनं निधी मी या माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्या सर्व सरपंच असतील, कार्यकर्ते असतील, गावात नाली असेल, रोड असेल, सभागृह असेल, अशा विविध कामाला हा माझा निधी दिला मी. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत जर विचार केला, PWDचा जर विचार केला, त्याच्यामध्ये गंगाखेड तालुक्यामध्ये जवळजवळ 55 कामं आणले आपण, पालम तालुक्यामध्ये 18 कामं आहेत आणि पूर्णा तालुक्यामध्ये 56 कामं आहेत. गंगाखेड तालुक्यामध्ये 55 कामामध्ये जवळजवळ 2869 कोटी रुपये आपण या गंगाखेड तालुक्यासाठी आणले. पालम तालुक्यामध्ये 18च कामं आहेत, त्याच्यामध्ये 887 कोटी रुपये आपण या पालम तालुक्यासाठी आणले. पूर्णा तालुका 56 कामं आहेत, त्याच्यामध्ये जवळजवळ 1266 कोटी 76 लक्ष निधी असा एवढा मोठा निधी या तिन्ही तालुक्यामध्ये मी आणू शकलो. आणि हे निधी आणताना मला विसरता येणार नाही, सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, तसेच डेप्युटी CM सन्माननीय माझे सर्वस्वी माझे नेते देवेंद्रजी फडणवीस, तसेच आमचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या सर्वांच्या सहकार्यामुळे हा निश्चित मी इतका निधी या मतदारसंघामध्ये आणू शकलो. या तिघांचाही मनापासून, या सरकारचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. तसेच हे असा एकत्र जर केला तर जवळजवळ 5023 कोटी रुपये आणि 7 लक्ष रुपये असा एकूण निधी म्हणजे या सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत आणला आपण.
DPDC अंतर्गत गंगाखेड तालुक्यामध्ये जवळजवळ 134 कामं आणले आपण, पालम तालुक्यामध्ये 31 कामं, पूर्णा तालुक्यामध्ये 16 कामं, असा एकूण निधी DPDC अंतर्गत जवळजवळ 43 कोटी 89 लक्ष या तिन्ही तालुक्यासाठी आपण निधी आणला. शहरासाठी जर विचार केला आपण, गंगाखेड शहरामध्ये निजामकालीपासून तेव्हापासून जे कामं झालेले होते तेव्हापासून इथं कुठलं ऑफिस झालेलं नव्हतं, तहसीलचं ऑफिस नव्हतं, पंचायत समितीचं ऑफिस नव्हतं, एखादं म्हणजे तिथं नाट्यगृह सारखं नाट्यगृह नव्हतं, त्याचं क्रीडा संकुलन नव्हतं. ह्या सगळ्याचा जर विचार केला तर जवळजवळ आपण गंगाखेड शहरासाठी 112 कामे आणले, जवळजवळ 216 कोटी रुपये 78 लक्ष रुपये आणले आपण. पालम शहरासाठी जवळजवळ 4 कोटी 60 लक्ष कामं आणि पूर्णा शहर 4 कोटी 98 लक्ष असे जवळजवळ ह्या तिन्ही शहरासाठी मिळून 226 कोटी आणि 36 लक्ष रुपये आपण या तिन्ही शहरासाठी आणले आपण. आणि तसेच ममदापूर उच्च पातळी बंधारा पूर्णेमध्ये जो आपण आता मंजूर करून घेतला, आता त्या जवळजवळ टेंडर लागलेला आहे, टेंडरही होईल, ते जवळजवळ त्याचा फायदा बऱ्याचशा गावांना म्हणजे माझ्या पूर्ण्यामधील माझ्या बऱ्याचशा गावांना होणार आहे. जनावराला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे, गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ 271.88 कोटी रुपयाचा हा बंधारा आपण मंजूर करून घेतला आणि टेंडरही लागणार आहे याच्यामध्ये. असं एकूण जर विचार केला आपण गंगाखेड तालुका, पालम तालुका आणि पूर्णा तालुका, गंगाखेड तालुक्यामध्ये 663 काम, 218 कामे पालम तालुक्यामध्ये आणि पूर्णा तालुक्यामध्ये 117 कामं, असा एकूण जर निधी जर विचार केला तर 5615 कोटी रुपयाचा आपण निधी या तिन्ही मतदारसंघामध्ये या सर्वांच्या सहकार्याने, या सरकारच्या सहकार्याने, CM दोन्ही डेप्युटी CM यांच्या सर्वांच्या सहकार्याने मी आणू शकलो. परत त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आपण आता नवीन कामं काही आपण मंजूर करून आणलेत, नवीन कामं हे झाले मागच्या योजनेतले. आता हे नवीन कामं जे आणलेले आहेत आपण जवळजवळ तहसील कार्यालय पूर्ण अधिकारी कर्मचारी म्हणजे तहसील कार्यालयामध्ये अधिकारी वर्गांसाठी कर्मचारी निवासस्थानाचं बांधकाम जवळजवळ 14.5 कोटी रुपये त्याला आपण मंजूर केलेत. आता त्याचं टेंडरही झालं आहे, वर्क ऑर्डरही झाले आणि काम सुरू झालेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आता 1-2-3 दिवसामध्ये आम्ही ते उद्घाटनही करणार आहोत. त्याच्यानंतर पूर्ण म्हणजे सर्व विभाग पूर्ण अधिकारी व कर्मचारी निवासस्थान बांधकामासाठी पण 1 कोटी 60 लक्ष आणलेले आहेत आपण. पशुवैद्यकीय दवाखाना पूर्णा 3 कोटी 50 लक्ष रुपये आणले आपण. धनगर टाकळी ते पिंपरण रस्ता हा 20 कोटीचा रस्ता आणला आपण.
नावकी आहेरवाडी रस्ता व पूल 10 कोटी रुपये, पूर्णा कौडगाव रस्ता 7 कोटी रुपये, चुडावा ते चुडावा स्टेशन रस्ता 1 कोटी रुपये, चुडावा ते चांगेफळ कावलगाव रस्ता 5 कोटी रुपये, बाळापूर लक्ष्मीनगर रस्ता 4.5 कोटी रुपये, बाळापूर लक्ष्मीनगर आहेरवाडी रस्त्यावर पूल 6 कोटी रुपये, धानोरा काळे ते वजूर रस्ता हा 14 कोटी रुपये, एकूण 87.1 कोटी रुपये असे जवळजवळ गंगाखेड पालम पूर्णा मिळून असे 596 कोटी असे जवळजवळ आपण आत्ता मंजूर केलेले काम आहेत. आणि ह्या जूनच्या बजेटमध्ये आज येणारे काम आहेत, जूनच्या बजेटमध्ये जवळजवळ म्हणजे एक 100 कोटी रुपये पूर्णा पालम गाडीमध्ये एक 100 कोटीचे बजेटमध्ये कामं येणार आहेत. ते आता पत्र दिलेले आहेत, सगळं झालेलं आहे आणि ह्या बजेटमध्ये जूनच्या बजेटमध्ये येणार आहेत. आणि त्यामध्येच आणखीन एक तिसरा 317 कोटीचा एक रस्ता म्हणजे जो गोदावरीच्या अशा पॅरलल जाणार आहे तो, म्हणजे सोन्ना रस्ता जर आपण गंगाखेड परभणी रस्ता आहे, त्या गंगाखेड परभणी रस्त्यापासून एक सोन्याला रस्ता निघतो. हा रस्ता जवळजवळ धानोरा काळे असा सरळ सरळ असा गोदावरीच्या काठाखाली जवळजवळ 317 कोटीचा रस्ता आहे, तो आपण हॅममधून मंजूर करतो, या बजेटमध्ये तो येईल. आणि या रस्त्याने जर हे रस्ते जर आले एवढे झाले तर मला वाटतंय पूर्णा पालम आणि गंगाखेडमध्ये कसल्याही प्रकारचा कुठलाही रस्ता उरणार नाही, सगळे रस्ते होऊन जातील. तसेच उपविभागीय अधिकारी व तहसील कार्यालय निवासस्थान बांधकाम म्हणजे PWD विभाग जो आहे गंगाखेड व पालम, हे गंगाखेड व पालमचं मिळून आणखीन एक मंजूर झालेले आहेत, त्याचे टेंडर झालेत, काही कामं सुरू झालेत, काही कामं सुरू व्हायचे आहेत. म्हणजे उपविभागीय अधिकारी व तहसील कार्यालय व निवासस्थान बांधकाम म्हणजे 16 कोटी 50 लक्ष. गंगाखेड न्यायालयीन इमारत बांधकाम म्हणजे कोर्टाची बिल्डिंग आपण मंजूर करून घेतली, त्याचं टेंडर झालं, सगळं झालं, तेही कामाचं उद्घाटन लवकरात लवकर होईल, 45 कोटी. गंगाखेड सांस्कृतिक सभागृह आपण मंजूर करून त्याचं टेंडर झाले, त्याचे 10 कोटी रुपये. नगर परिषद गंगाखेड इमारत बांधकाम 10 कोटी रुपये. गंगाखेड शासकीय विश्रामगृह 2 कोटी 50 लक्ष. हॅम योजनेअंतर्गत मुरुडदेव ते पिंपळगाव पालम हा रस्ता, राणी सावरगाव रस्त्याचा विकास काम जवळजवळ 340 कोटी रुपये हे मंजूर झाले, त्याचं टेंडर लागलेलं आहे, हे काम लवकरात लवकर एखाद्या महिन्यामध्ये सुरू होऊन जाईल. माखणी बडोणी रस्ता 10 कोटी रुपये. गंगाखेड झोला पिंपरी सावंगी भुजबळ रस्ता 8 कोटी रुपये. इसाद राणीसावर रस्ता 11 कोटी रुपये. मुळी धारखेड रस्ता 7 कोटी रुपये. राणी सावरगाव दामपुरी पिंपळदरी आंतरवली रस्ता 8.5 कोटी रुपये.
मरडसगाव मसनेरवाडी रस्त्यावर पूल 2 कोटी रुपये, रावळराजूर ते मरडसगाव रस्ता 5 कोटी रुपये, राणी सावरगाव ते जिल्हा हद्द 4.5 कोटी रुपये, रावराजूर सायळा शिरपूर रस्ता 10 कोटी रुपये, पालम सोमेश्वर जांभूळपेठ रस्त्यावर पूल 5 कोटी रुपये, पालम पुणे आडगाव रस्त्यावर 2 कोटी रुपये, पेठ शिवणी ते पेंडू रस्ता 8 कोटी रुपये, राणी सारगाव ते पर्यटन विकास योजनातून सिमेंट रोड व शेड बांधकाम 5 कोटी 80 लक्ष रुपये, डोंगरजवळ्यामध्ये रोड, सिमेंट रोड आणि तिथे जवळजवळ गाई वगैरे, गाई आणि याच्यासाठी जवळजवळ आपण एक शेडचे 50 कोटी रुपये आणि डोंगर आपला धनगर मोहा तिथे एक महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिराचा रस्ता, असे एकूण जवळजवळ पर्यटनमधून जवळजवळ 6 कोटी रुपये असे आपण एवढे पैसे मंजूर केलेले आहेत. भूगावला जवळजवळ आपण 10 ते 12 कोटी रुपये आणि आता मंजूर होण्याच्या याच्यामध्ये आहेत, ते मंजूर होतील. दस्तापूरला जवळजवळ एक 9 कोटी रुपये मंजूर होणार पर्यटन मंडळ, ते पैसे मंजूर होतील. हे पैसे सर्व आता मंजूर होणे वेगळे पैसे आहेत. हे जर आपण जर हिशोब केला सगळा 509 आणि 87 जवळजवळ 596 कोटी 90 लक्ष म्हणजे 597 कोटी रुपये आपण आता सगळे मंजूर केले. आणि पहिले जर विकास केला 596 आणि जर एक 6,212 कोटी रुपये आपण या 3 तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये मी आणू शकलो. आणि मी फक्त विकासाचं राजकारण करतो आणि विकासाचं राजकारण करत असताना माझ्यावर कितीही अलिगेशन झाले तरी अलिगेशनला मला उत्तर द्यायची गरज नसते. त्या अलिगेशनला माझ्या टीका जे माझ्यावर करतात त्या टीकेला मी माझ्या विकासातून उत्तर देत असतो. आणि टीकाकाराला टीका करू दिल्या पाहिजेत. आणि आजकाल तर एवढ्या टीका चालू आहेत करण्यावर. मी माझ्या पक्षाची निवडणूक लढली, मी माझ्या नेत्याचं काम केलं, ज्यांनी त्यांनी पक्षाचे जे जिम्मेदारी दिली ती जिम्मेदारी मी पार पाडली, मी इमानदारीनं पार पाडली. माझ्यामध्ये गद्दारी हा शब्द नाही, मी गद्दारी कुठं मी करत नाही. मी माझा साधा कार्यकर्त्याची जरी निवडणूक असली ती निवडणूक मी ताकदीनं लढतो, ताकदीनं माझ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा राहतो. मग ती जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, साधी नगरपंचायतची असो, या जेवढ्या निवडणुका आहेत तेवढ्या निवडणुका ताकदीनं लढतो आणि ताकदीनं लढून मी माझ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे राहतो आणि इमानदारीनं राहतो. मी याला एका जणाला उभं करून दुसऱ्याला पैसे देऊन निवडून आणायचं हे माझ्या कधीही माझ्या संस्कृतीमध्ये नाही, माझ्या ते रक्तामध्ये नाही, ते मी करू शकत नाही. मी कधी खोटं आयुष्यात कधी बोलू शकत नाही. जे बोलेन ते खरं बोलेन.
आणि म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना बी मला सांगायचं आहे की माझ्यावर टीका जरी केली तरी तुम्ही काही चिंता करू नका. टीका करू द्या करणाऱ्याला, आणि टीका केल्याने इथून मागच्यानी काय अनुभव आलेत माझ्यावर टीका करणाराचे, ते अनुभव इथून पुढे सगळ्याला येणारच आहे. त्याच्यामुळे टीका करणारा टीका करू दिल्या पाहिजे आणि आपण आपलं विकासाचं राजकारण केलं पाहिजे. मला माझ्यापुढे एकच ध्येय आहे, माझे हे 3 तालुके जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये एक नंबरचे होत नाहीत, एक नंबरचे आहेत असं म्हणजे बाहेरच्या मतदारसंघातल्या लोकांनी जोपर्यंत नाव घेत नाहीत तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, स्वस्थ आणि झोपणारही नाही. आणि काही खोट्या टीका करतात, टीका व्हाव्यात तर खऱ्या टीका व्हाव्यात. एखाद्या माणसाला मी न्याय दिला असेल, न्याय देण्यासाठी एखाद्याला त्रास झाला असेल तर झाला असेल, त्याला मी काही करू शकत नाही. पण एखाद्या गरिबाला न्याय देण्यामध्ये एखाद्याचं मन कुठं दुखलं असेल त्याला मी काही नाही करू शकत. पण मी गरिबाला न्याय देणार, गरिबाच्या पाठीमागं मी उभा राहणार. आता माझ्यावर विनाकारण काय अलिगेशन झालेत, काय झालं अलिगेशन? मी काहीतरी महातपुरीची जमीन मी ताब्यात घेतली, त्याच्यावर अतिक्रम केलं आणि ती ताब्यात घेतली असं माझ्यावर एक म्हणजे झालं. गोरक्षणाची जागा, ती गोरक्षणाची जागा मी माझ्या नावानं करून घेतली. आता इथं काल परवा एक परभणीचे मुस्लिम समाजाचे आहेत, समत म्हणून आहेत, त्यांच्या जागेवर मी कब्जा केला. ह्या तिघाहीचं, ह्या तिन्ही गोष्टीचं उत्तर योग्य वेळेला मी देईन आणि पेपरवर देईन. पेपरवर असा पेपर समोर ठेवून हा आरसा आहे म्हणून दाखवीन. आरसा ज्याला बघणाऱ्याला जर आरसा कळतं तर आरसा मी दाखवेन, हे का आहे, कसं आहे, कुणावर कोण अन्याय करत होतं आणि अन्याय करण्याच्या पाठीमागं कोण उभा आहे आणि ज्यांनी कुणा अन्याय सहन केला असेल त्याच्या पाठीमागं कोण उभा आहे, मी कुणाच्या पाठीमागं उभा राहिलो, हे मी जनतेच्या समोर जनतेला माझ्या सांगेन, माझ्या मतदाराला मी सांगेन आणि निश्चित सांगेन. मला कुणाला मी कसं आहे काय आहे हे सांगण्यापेक्षा मी काय केलं आहे हे मला जनतेला सांगणं आवश्यक आहे, ते मी जनतेला निश्चित सांगेन. त्याची वेळ काळ जेव्हा येईल, निश्चित येणार आहे, त्या दिवशी मी निश्चित सांगेन. हे आता फेसबुक लाईव्हमध्ये मी बोलत आहे, पण हे काय मी टीका करायचं नाही. मी आज अभिनंदन सर्वांचा आभार व्यक्त करण्यासाठी मी फेसबुक लाईव्ह आलेलो आहे. त्याच्यामुळं मला कोणावर टीका कसल्याच प्रकारच्या करायच्या नाहीत आणि मी कुठल्याच प्रकारच्या टीकेला कधीच उत्तर देणार नाही. माझ्यावर खूप टीका होतात आज. मला ते टीका म्हणजे माझ्यावर फुलं पडल्यासारखं वाटतं, मला फुलाचा वर्षाव झाल्यासारखं वाटतं माझ्यावर टीका केल्या म्हणजे. कधी कोणी पेपरला छापतं, कोणी कधी फेसबुक ह्याच्यामध्ये व्हॉट्सॲपवर काय गोष्टी लिहितात, बोलतात, शिव्या देतात, ते मला त्याच्यामध्ये खूप आनंद वाटतो की मी लक्षात आहे लोकांच्या.
लोकांच्या दिमागामध्ये मी आहे. म्हणजे माझं नाव घेऊन एवढ्या टीका करणं, मला एवढं झोकात आणणं, म्हणजे मी कुठंतरी आहे असं मला वाटतंय. माझी कुणीतरी दखल घेत आहे. मी काहीच नाही, माझी कुणी दखलच घेतली नसती, पण माझी दखल घेतात याचा अर्थ मी कोणीतरी आहे आणि हे मला खूप चांगलं वाटतं. माझ्यावर टीका केलेली, माझ्या विरोधात बोलणाऱ्यांना हे सगळं जे चालू आहे, पेपरला आल्यानं काही अलिकेशन टीव्हीमध्ये येतं, काही म्हणजे न्यूजला येतं, प्रिंट मीडियाला येतं, हे येतं म्हणजे मी कुठंतरी काम करतोय जनतेचं असं मला वाटतं, म्हणून कुणीतरी दखल घेत आहे. म्हणजे एकंदरीत मला माझ्या विधानसभा गंगाखेड विधानसभेला मला एवढंच सांगायचं आहे, माझ्या जनतेला, माझ्या मायबाप जनतेला, माझ्या कार्यकर्त्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी चुकीचं काम कधीही करणार नाही. ज्या दिवशी चुकीचं काम केलं त्या दिवशी हे राजकारण मी सोडून देईन. मला माझी चूक केलेली मला प्रूव्ह करून दाखवावी, ही तुम्ही इथं चुकलेले आहात. ज्या दिवशी दाखवील त्या दिवशी राजकारण सोडून देईन, करणार नाही राजकारण. पण विनाकारण बोलणं, काही काम तर करायचं नाही. आता इथं परभणी आपला गंगाखेडमध्ये विधानसभेमध्ये बी काही चालू आहे सगळं. आता कोणीतरी मला काय बिनविरोध कोणी देणार आहे का? कोणीतरी माझ्या विरोधात निवडणूक लढायला येणारच आहे ना, आणि ती हारजीत शेवटी आहे हारजीत. तो जनतेचा आहे, मायबाप जनतेचा कौल आहे तो. जनतेने जे कौल दिला तो आम्ही मान्य करू. जनतेला वाटलं पुढची संधी द्यायची, जनता मला देईल. आणि जनतेला वाटलं की आम्हाला संधी नाही देणार, आम्ही घरी बसू, आम्ही घरी बसू. साधा आपल्या शेतामध्ये नोकरीचा गडी जर ठेवला, त्याला आपण पाडव्याच्या पाडव्याला ॲडव्हान्स देतो. पाडव्याला ॲडव्हान्स केव्हा देतो आपण? त्यानं वर्षभर काम चांगलं केलेलं असेल तर देतो, नाही तर म्हणतो बाबा ह्या पाडव्याला तुझा हिशोब कर, आम्ही दुसरा गडी ठेवला. तसं आम्ही गडी आहोत, आम्ही सेवक आहोत जनतेचे. म्हणजे आम्ही त्या विधानसभेमध्ये आम्हाला पाठवलं. विधानसभेमध्ये कशासाठी पाठवलं जनतेने? त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी पाठवलं. जनतेने विधानसभेमध्ये याच्यासाठी पाठवलं की त्यांचा काहीतरी विकास व्हावा म्हणून पाठवलं, जनतेला मदत व्हावी म्हणून पाठवलं, जनतेचे रोड व्हावेत, जनतेला रस्ते व्हावेत, पाणी व्हावं, इलेक्ट्रिसिटी चांगली मिळावी, वीज वेळेवर मिळावं, वेगवेगळे प्रश्न जनतेचे असतात ते आम्ही विधानसभेमध्ये मांडावेत, यासाठी आम्हाला जनतेने पाठवलेलं आहे. आणि त्यासाठी ते काम करण्यासाठी जे पाठवलेलं आहे त्यासाठी मी पुरेपूर खरं उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे तुमच्या समोर आहे लेखाजोखा माझा.
त्यामुळे आपण विचार करणारच आहात, पुढच्या वेळेस नोकरीला ठेवायचं का नाही ठेवायचं हा तुमचा विषय आहे. मी दिलेली नोकरी चाकरी आत्तापर्यंत चांगली पार पाडलेली आहे, चांगली व्यवस्थित मी सेवा केलेली आहे आणि अशीच सेवा मी तुमची सतत करत राहणार आहे. आणि मला खात्री आहे, मी जर सेवा चांगली केली तुम्ही मला संधी देणारच आहात. पुन्हा परत मी अशाच प्रकारची सेवा करत राहील एवढा आपल्याला विश्वास देतो. आणि परत एकदा सांगतो, मी तुमचे उपकार कधीही विसरणार नाही. उपकार विसरण्यासारखं नाही आहे, कारण तुम्ही जे माझ्यावर प्रेम केलेलं आहे, तुम्ही जे मला निवडून या 2019च्या जे निवडून दिलं, ही निवडणूक मी कधीही विसरू शकत नाही, विसरण्यासारखी नाही. मी 11 महिने तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो, मी जेलमध्ये होतो. जेलमध्ये मी का गेलो हे माहीत आहे आपल्याला. मी काय, मला खूप म्हणजे भ्रष्टाचार करून गेलो, असं करून गेलो, तसं करून गेलो, ठीक आहे, पण पाण्याचं पाणी दुधाचं दूध निवडत असतं, खऱ्याचं खरं होत असतं. एक दिवस कोर्टामध्ये न्याय होणार आहे, तो निश्चित होणार आहे न्याय. तर तो कारखाना असेल, कारखान्याने पैसे घेतले असतील, कारखाना विक्री झालेला आहे, 40 लाख रुपयाची कारखाने आड छापली होती, लोकमतला छापली होती की कसे कसे पैसे आहे दिलेत, शेतकऱ्याचे कसे दिलेत, त्याच्यानंतर फार्मरचे पैसे, त्याच्यानंतर ऊसतोड का ठेकेदारांचे पैसे, कुठे कुणाचे ज्याचे कुणाचे आहेत त्याचे कसे पैसे दिलेत, त्याचा अकाउंट नंबर, स्वतःचं नाव आणि बँकेचं नाव आणि कसं केलं, हे सर्व दिलेलं आहे. पण हे कुणाला ऐकायचंच नाही ना, हे कुणाला बघायचंच नाही. फक्त खोट्या टीका करणं, खोटं बोलणं, हे बोलत राहा बाबा, शुभेच्छा आहेत तुम्हाला, काही विषय नाही. तुम्हाला किती बोलत राहायचं तर बोलत राहा, माझ्या शुभेच्छा आहेत. परत मी माझ्या जनतेला एवढंच सांगतो की मला जी तुम्ही संधी दिली त्या संधीचं सोनं मी केलेलं आहे. तुम्हाला सोनं केलं असं वाटत असेल तर परत आपण मला संधी द्याल ही मला खात्री आहे. आणि परत एकदा मी हमेशा सांगत असतो की मला स्वतःचा परिवार निश्चित आहे. मी तुमचे उपकार फेडण्याचा खूप प्रयत्न करतो आहे, पण ते उपकार फेडणारे नाहीत, फेडण्यासारखे नाहीत आणि फेडता येणार नाहीत, पण मी प्रयत्न करतो आहे. मी एवढंच सांगेन, हे तिन्ही तालुका माझा परिवार आहे. मला कोणीतरी म्हणतं आहे किंवा माझ्या परिवारामध्ये 100 परिवार आहेत, 200 परिवार आहेत, 500 परिवार आहेत. माझ्या परिवारामध्ये 3 तालुके आहेत. हा 3 तालुका माझा परिवार आहे आणि या परिवाराला इमानदारीनं, त्यांच्यासोबत इमानदारीनं सत्यतानं राहीन. वेळ काळ रात्र बेरात्र कधी कोणत्याही वेळेला मी आपल्या तिन्ही तालुक्यामध्ये माझा गरीबातला गरीब, श्रीमंतातला श्रीमंत जरी कार्यकर्ता असेल, त्याच्या म्हणजे रात्री 12 जरी वाजले तरी मला कॉल तर मी धावून त्याच्या मदतीसाठी जाईन, मी असा शब्द देतो. आणि परत ह्या माझ्या 3 तालुक्याचा परिवार, ही जनता, मायबाप जनता माझा परिवार आहे.
एवढं निश्चित आपल्या म्हणजे विश्वास देतो आणि आपण विश्वास ठेवा, आपणाला आपली मान कधी शर्मेनं अशी झुकेल असं कधी कृत्य रत्नाकर गुट्टे कधी करणार नाही, एवढा मी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.